नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चपात्यांचा चिवडा. ह्या राहिलेल्या चपात्या आहेत त्या आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा चुरा करून घेऊया. आता आपण ह्याचा चुरा करून घेऊया. चुरा झालेला आहे. आता फोडणी देऊया. कांदा घेतलाय, कढीपत्ता घेतलाय, हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. आता राई टाकलेली आहे त्यात. आता हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर थोडी फोडणीला फ्लेवर येण्यासाठी, कांदा. आता हे आपण व्यवस्थित परतून घेऊया. परतून झालेलं आहे आता आपलं. इथे लाल तिखट टाकते मी, थोडी हळद आणि धने जिरे पूड. आता परतून घेऊया व्यवस्थित आणि चपाती टाकून घेऊया. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया सगळं. आता मिक्स झालेलं आहे. थोडीशी साखर टाकते इथे मी चवीला, कोथिंबीर वरून टाकते आणि आता आपलं झालेलं आहे बनवून.